नमस्कार मंडळी, नमस्कार. आपले स्वागत आहे आपल्या Mahiti Manch या यूट्यूब चॅनलवर. आज आपण लाडक्या बहिणींसाठी म्हणजे लाडक्या बहिणींसाठी एक दुःखद बातमी म्हणावी लागेल, तसेच एक शॉकिंग न्यूज म्हणून म्हणावी लागेल अशी एक बातमी आहे आणि दहाव्या हप्त्याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आणि किती महिला या अपात्र झालेल्या आहेत या सर्वांची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर पहिले सबस्क्राईब करून घ्या आणि साईडच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मी अपलोड केलेले व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्यापर्यंत येतील. तर चला बघूया आजची न्यूज काय आहे ती लाडक्या बहिणीबद्दल. आत्तापर्यंत किती लाडक्या बहिणी या अपात्र झालेल्या आहेत? आत्तापर्यंत किती लाडक्या बहिणी या अपात्र झालेल्या आहेत? म्हणजे ladki bahin yojana ही जुलै दोन हजार चोवीस मध्ये जेव्हा चालू झाली होती तेव्हा सरसकट महिलांना ह्या दीड हजार रुपये मिळत होते. पण आता सरकारने या लाडक्या बहिणींचे अर्ज हे कमी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर किती लाडक्या बहिणी या अपात्र झालेल्या आहेत, किती लाडक्या बहिणींचे अर्ज हे बाद झालेले आहेत, हे सर्व आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर आतापर्यंत किती लाडक्या बहिणी अपात्र झालेल्या आहेत? तर निवडणुकीपूर्वी दोन कोटी चौतीस लाख महिलांना या योजनेचा लाभ मिळत होता. किती? दोन कोटी चौतीस लाख महिला या दीड हजार रुपये मिळत होते. ह्या महिलांना काय दीड हजार रुपये मिळत होते. जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये पाच लाख महिला अपात्र ठरल्या होत्या. किती? पाच लाख महिला या अपात्र ठरल्या होत्या. किती? पाच लाख. संजय गांधी निराधार योजनेचे दोन पॉईंट तीस लाख लाभार्थी अपात्र ठरलेले आहेत. म्हणजे सरकारनं काय केलेलं आहे तर महिलांची संख्या कमी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पहिले योजना चालू झाली तेव्हा असं काही बोलले होते का ते? नाही. तर त्यांनी आता सरकारच्या तिजोरीवर भार पडत भार पडत आहे, त्यामुळे सरकार या योजना या ज्या ज्या योजना ह्या महिलांना लागू आहेत किंवा त्यांच्या घरच्यांना लागू आहेत त्या कुटुंबात जर एक योजना एक व्यक्ती जर फायदा घेत असेल तर बाकीच्या व्यक्तीला त्या योजनेचा फायदा मिळणार नाही, असं सरकारनं केलेलं आहे. संजय गांधी निराधार योजनेचे दोन लाख तीस लाभार्थी अपात्र ठरलेले आहेत. म्हणजे यांना किती रुपये मिळणार? तर यांना पाचशेच रुपये मिळणार. असे म्हणजे या योजना यांचा जे लाभ घेत आहेत त्या योजना ते लाभार्थी याच्यातून बाद झालेले आहेत. पासष्ट वर्षावरील एक पॉईंट दहा लाख महिला या अपात्र ठरलेल्या आहेत. म्हणजे ज्यांचं वय पासष्ट पार केलेलं आहे, ज्या महिला या पासष्ट वर्षाच्या झालेल्या आहेत त्या महिला किती आहेत? तर एक पॉईंट दहा लाख महिला या पात्र म्हणजेच त्या बाद झालेल्या आहेत. कुटुंबात जर चार चाकी असलेल्या म्हणजेच एखादी फोर व्हीलर असलेल्या एक पॉईंट साठ लाख लाभार्थी महिला अपात्र ठरलेल्या आहेत. म्हणजे ज्यांच्या घरी जर फोर व्हीलर किंवा चार चाकी वाहन आहे कुटुंबात, तर अशा महिला किती आहेत तर एक एक लाख साठ हजार महिला या आहेत. तशा त्या महिला ह्या अपात्र ठरलेल्या आहेत. म्हणजे त्यांच्या कुटुंबात जर एक फोर व्हीलर किंवा चारचाकी वाहन असेल तर त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही असं सरकारनं ठरवलेलं आहे. एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत पंधरा लाखाहून अधिक महिला अपात्र ठरलेल्या आहेत. एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत म्हणजे आता सध्या महिना कोणता चालू आहे तर एप्रिल, एप्रिल पर्यंत किती महिला या बाद झालेल्या आहेत तर पंधरा लाखाहून अधिक महिला ह्या अपात्र ठरलेल्या आहेत. म्हणजे पंधरा लाख महिला ह्या ladki bahin योजनेतून वगळण्यात आलेल्या आहेत. मुख्यमंत्री ladki bahin yojana मुख्यमंत्री ladki bahin yojana महिलांमध्ये अल्पावधीतच लोकप्रिय झालेली आहे. ही योजना आपण पाहिलेली आहे की खूप अल्पावधीतच या योजनेनं नावलौकिक केलेलं आहे. योजनेअंतर्गत किती एकवीस ते पासष्ट वयोगटातील सर्व पात्र महिलांना दरमहा किती पंधराशे रुपये सरकार देतं. रुपयाची आर्थिक मदत थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाते. आत्तापर्यंत किती हप्ते मिळाले तर नऊ हप्ते मिळाले. नऊ हप्त्याची एकूण रक्कम किती झालेली आहे तर पाच तेरा हजार पाचशे रुपये झालेली आहे, जी की आता तुम्ही खर्चून मोकळ्या झालेल्या आहेत. काय महिला ह्या खर्चून मोकळ्या झालेल्या आहेत, तर त्यांना दहाव्या हप्त्याची आतुरता लागलेली आहे. आता एप्रिल महिन्याचा म्हणजेच योजनेचा दहावा हप्ता येत्या तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी म्हणजेच अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर लाभार्थी महिलांना त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केला जाईल अशी खात्रीलायक माहिती आपल्याला मिळालेली आहे. कधी तर तीस एप्रिलपर्यंत तुम्हाला नक्की पैसे मिळणार म्हणजे मिळणार. तीस एप्रिलला काय आहे तर अक्षय तृतीया आहे. अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर सरकारने लाडक्या बहिणींना गिफ्ट देण्याचे ठरवलेले आहे. ते मग दहावा प्लस अकरावा असे दोन हप्ते देतात की दहावा हप्त्याची रक्कम मिळते हे आपल्याला पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे. यापूर्वी जागतिक महिला दिनानिमित्त म्हणजे आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी फेब्रुवारी आणि मार्च या दोन महिन्यांचे एकत्रित मिळून तीन हजार रुपये लाडक्या बहिणींना मिळालेले आहेत. किती? तीन हजार रुपये मिळालेले आहेत. हे नववा आणि आठवा आणि नववा हप्ता. आता दहावा हप्त्याचे पैसे मिळणार आहेत, ते आपण पाहू कधीपर्यंत मिळतात. सरकारने सांगितलेलं आहे की अक्षय तृतीये अक्षय तृतीयेच्या दिनानिमित्त तुम्हाला पैसे मिळतील, तोपर्यंत तुम्हाला वाट.
पाहावी लागेल.
मुख्यमंत्री ladki bahin yojana ही गोरगरीब महिलांसाठी तसेच घरकाम करणाऱ्या अनाथ महिला, ज्यांना कोणाचाही आधार नाही अशा महिलांसाठी सरकारने ही योजना मध्य प्रदेश सरकारच्या धर्तीवर सुरू केलेली आहे. मध्य प्रदेशमध्ये अशीच भाजप सरकारने एक योजना चालू केली होती आणि त्या योजनेचा फायदा त्या विधानसभेत त्यांना मिळालेला होता. त्या सरकारच्या धर्तीवर महाराष्ट्र सरकारने म्हणजेच महायुतीने महाराष्ट्रामध्ये लाड माझी ladki bahin yojana ही चालू केलेली आहे. या योजनेचाही या, या सरकारना फायदा झालेला आहे. योजनेमार्फत महिलांना आर्थिक सक्षम करण्यासाठी तसेच त्यांचे उच्चाटीकरण करण्यासाठी महाराष्ट्र सरकारने ladki bahin योजनेमार्फत महिलांना पंधराशे रुपये देण्याचे ठरवलेले आहे आणि जे की आतापर्यंत मिळालेले आहेत, महिलांना आतापर्यंत मिळालेले आहेत. हप्त्याची रक्कम कमी होणार, ही महिलांसाठी खूप दुःखद बातमी आहे. आपण बघितलेलं आहे की महिला, ज्या महिला या दुसऱ्या योजनेचा फायदा घेत आहेत अशा महिलांना या योजनेतून वगळण्यात आलेले आहे. तर बघू आपण हप्त्याची रक्कम कशी कमी होणार आहे. तर या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपये सन्मान निधी दिला जातो, बरोबर. ज्या ज्या महिलांना नमो शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत दरमहा एक हजार रुपये मिळतात त्या लाडक्या बहिणी बहीण योजनेतून पाचशेचा फरक भरपाई म्हणून दिला जातो. अशा सुमारे किती महिला आहेत तर आठ लाख महिलांना ही रक्कम लागू होणार आहे. म्हणजे नमो शेतकरी योजना जी आहे, ज्या योजनेअंतर्गत एक हजार रुपये महिलांना मिळतात किंवा त्यांना त्यांच्या कुटुंबात मिळतात, अशा व्यक् अशा महिला या योजनेतून वगळण्यात आलेल्या आहेत. म्हणजे अशा महिलांना यापुढे किती पैसे मिळणार तर फक्त पाचशे रुपये मिळणार. किती? फक्त पाचशे रुपये. म्हणजे हजार रुपये ते नमो शेतकरीचे घेतात. किती? नमो शेतकरीचे किती घेतात? हजार प्लस हे पाचशे, असे पंधराशे रुपये तुम्हाला मिळणार. किती? यापुढे तुम्हाला फक्त पाचशे रुपये मिळणार. किती? पाचशे रुपये. आणि नमो शेतकरीचे एक हजार, असे दोन्ही मिळून तुम्हाला पंधराशे रुपये मिळणार. पण सरकारने अगोदर असं जाहीर केलं होतं का की नाही तुम्ही नमो शेतकरीचे घेतात मग आम्ही तुम्हाला या योजनेचे वेगळे पैसे देऊ, असं काही ठरवले नव्हतं. पण सरकारच्या तिजोरीवर भार पडत आहे म्हणून सरकार या योजनेतून लोकांना म्हणजे महिलांना कसं बाद करता येईल, कमीत कमी महिला कशा करता येईल, या योजनेतून महिला कमी झाल्यानंतर आपल्या या योजनेतून वगळण्यात आलेल्या आहेत. म्हणजे अशा महिला किती आहेत तर आठ लाख महिला आहेत. किती? आठ लाख महिला या आहेत ज्यांना नमो शेतकरी योजनेचा फायदा मिळतो. एप्रिल दोन हजार पंचवीसचा हप्ता कधी येणार? कधी? एप्रिल दोन हजार पंचवीसचा हप्ता कधी येणार? तर एप्रिल महिन्याचा हप्ता अद्याप अधिकृतपणे जाहीर झालेला नाही, पण सरकारच्या एका मंत्र्याचं असं स्टेटमेंट आहे की अक्षय तृतीयेच्या निमित्ताने आम्ही अक्षय तृतीयेच्या निमि निमित्ताने आम्ही महिलांना दहावा हप्ता योजना आखलेली आहे. मात्र काही माध्यमानुसार हा हप्ता तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी अक्षय तृतीयेच्या दिवशी पात्र महिलांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. अक्षय तृतीयेचा मुहूर्त साधून सरकार दहावा हप्ता महिलांना देऊन खुश करण्याच्या इराद्यात आहे. योजना सुरूच राहणार का? योजना हा मोठा क्वेश्चन मार्क आहे. सर्व महिलांना पडलेला प्रश्न आहे की योजना खरंच सुरू राहणार आहे की नाही, का बंद पडणार आहे. न्यू बातम्यांच्या माध्यमातून, काही यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून महिलांच्या कानावर येत आहे की ही योजना बंद करणार आहे सरकार, सरकारच्या तिजोरीवर ताण येत आहे, सरकार आर्थिक संकटात येत आहे, तर ही योजना बंद तर करणार नाही ना? पण असं काही नाही महिलांनो, राज्य सरकारने स्पष्ट केले आहे की ladki bahin yojana बंद होणार नाही, कदापिही बंद होणार नाही. जोपर्यंत सरकार आहे महायुतीचं तोपर्यंत ही योजना बंद होणार नाही. म्हणजे चार वर्षे तर अजून ही योजना बंद होणार नाही. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितले की पात्र महिलांना योजनेचा लाभ मिळत राहील. तीन जुलै दोन हजार चोवीस नंतर योजनेच्या प्रक्रियेत कोणताही बदल करण्यात आलेला नाही. योजनेत कोणताही बदल करण्यात आलेला नाही, पण त्यांनी हळूहळू निकष लावलेले आहेत. पहिले की जे की पहिले निकष लावले नव्हते, आता त्यांनी पाच निकष लावलेले आहेत. जे पात्रतेचे निकष हे बघा, आता परत मी घेतलेले आहेत. पात्रतेचे निकष काय आहेत? तर महिला महिला ही महाराष्ट्राची रहिवासी असली पाहिजे तरच ती या योजनेचा फायदा घेऊ शक शकेल. वय किती पाहिजे? तर अठरा ते पासष्ट वर्षापर्यंतच्या दरम्यान ती असावी. अठरा ते पासष्टच्या दरम्यान असावी. पासष्ट झाले असेल तर त्या योज या योजनेचा फायदा तिला मिळणार नाही. कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न किती पाहिजे? तर अडीच लाखापेक्षा कमी असावे. अडीच लाखापेक्षा जास्त असेल तर ती महिला या योजनेतून अपात्र करण्यात येईल. कुटुंबात कोणताही सदस्य सरकारी नोकरीत नसावा. कुटुंबात कोणताही सदस्य हा सरकारी नोकर नसावा. चार चाकी वाहन नसावे. जर चार चाकी वाहन असेल तर तुमची परिस्थिती चांगली आहे अशी मानली जाईल आणि तुमचे पैसे बंद केले जातील असं सरकारचं म्हणणं आहे. इतर शासकीय योजनांचा लाभ घेत असताना एकूण मासिक लाभ पंधराशे पेक्षा जास्त नसावा. इतर शासकीय योजनांचा लाभ हा लाभ घेत असताना एकूण मासिक लाभ हा पंधराशे पेक्षा जास्त नसावा. म्हणजे जर तुम्हाला दुसऱ्या योजनेचे जर पैसे मिळत असतील तर ती योजना एक तर त्या योजनेचा फायदा घ्या, नाहीतर ह्या योजनेचा फायदा घ्या, असं सरकारचं म्हणणं आहे की दोन योजनेचा तुम्हाला लाड कोणत्याही बहिणींना तुम्हाला दोन योजनेचा फायदा घेता येणार नाही. की लाडक्या बहिणीचे पंधराशे रुपये आणि दुसऱ्या योजना समजा श्रावण बाळ योजना आहे, या योजनेचे हजार रुपये हजार रुपये जर तुम्ही घेणार असाल तर कोणतीही एक योजना तुम्हाला घेता येईल, या योजनेचा फायदा घेता येईल किंवा ह्या योजनेचा फायदा घेता येईल. तर अशा जर दोन योजना फायदा घेत असतील तर त्या महिला बाद केल्या जातील. तर लाडक्या बहिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुम्हाला किती हप्त्याचे पैसे मिळाले आहेत ते पण सांगा. आणि असेच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि साईडच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मी अपलोड केलेले व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील.